घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करतो. आज तुम्हाला एक मी अशी अनमोल अशी एक माहिती सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर माहिती काय, काही चलत फिरत असताना गाडीवरून पडलं तर एखाद्याचा हात पाय मोडतो आणि हात पाय लवकर जुळत नाही, त्याला कमीत कमी दीड महिना प्लास्टर करावं लागतं. तर तुमचं प्लास्टर जरी केलेलं असलं ना, अगर किरकोळ कारकोळ जरी जखमा असल्या तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करतं हाडासाठी. तर ते काय करायचे आपल्याला, अर्जुन वृक्षाची साल, अर्जुन वृक्षाची साल आपल्याला दहा ग्राम रोजच्या रोज दहा ग्राम साल पाण्यामध्ये अगर दुधामध्ये एक दो दोन कप दुधामध्ये गाईचं दूध घ्यायचं आणि दुधामध्ये दहा ग्राम अर्जुन चूर्ण किंवा साल भेटली तर सालीचं चूर्ण, अगर अर्जुन शूर सालीचं बारीक चूर्ण जर भेटलं तर तुम्हाला सकाळी दहा ग्राम आणि संध्याकाळी दहा ग्राम गाईच्या दुधामध्ये ही सेवन करायचे आहे, पोटातून घ्यायचे आहे. तर तुमचं दीड महिने ते दोन महिन्यात हाड मोडलेलं असेल, हाड फणसलेलं असेल, हाडाचे विकार असतील, हे तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे काम करणार आहे आणि हाडापासून तुम्हाला संरक्षण होणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य, या चॅनलवर जाऊन तुम्ही तांत्रिक गोष्टी बघू शकता आणि कुठल्या औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा, हीच कृपया. रामकृष्ण हरी माऊली.